प्रभाग क्रमांक चौदा मधील नागरिकांनी sangli praharच्या माध्यमातून मांडल्या आपल्या भूमिका. लढवावी आणि आम्हाला एक चांगला कार्यकर्ता, अ, नगरसेवकाच्या रूपातून एक चांगला कार्यकर्ता मिळेल.
लढवावी.
हे शेवटचं वाक्य आपल्याला पाहिजे, बाकी काही नको. नमस्ते, आज आपण तरुण भारत ग्राउंडमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मॉर्निंग वॉकसाठी बरेच, अ, या, अ, प्रभागातले नागरिक येत असतात. त्यांच्या विविध समस्या देखील आहेत आणि प्रभागाचं जे विजन आहे की स्वच्छ आणि सुंदर, अ, गावभाग असावा, कारण का हा आ-, हार्ट ऑफ the city म्हणून ओळखला जाणारा भाग आहे. पूर्वीपासून थोडासा, अम, अ, विविध मागण्यांसाठी प्रलंबित असा राहिलेला हा भाग आहे. तर या ठिकाणी आपल्याकडे प्रभाग क्रमांक चौथा चौदामधील जनता आहे, या जनतेकडूनच आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अ, काका नमस्ते, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून राहताय?
नमस्ते. मी गेले तीस चाळीस वर्ष राहतो आहे.
अ, आपल्या आपण पाहतो की या ठिकाणी, अ, नगरसेवक दरवेळी निवडून येतो. दर दोन हजार अठरामध्ये मागची निवडणूक झाली होती, त्यानंतर जवळपास आठ, अ, वर्षाचा कालावधीमध्ये आता गेलेला आहे.
हो हो. होय.
तर, अ, सत्ताधारी होते मागचे नगरसेवक आणि प्रशासनाचा कारभार होता. तर नगरसेवकांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? म्हणजे मागच्या वेळेचा जो विकास झाला होता तर तो योग्य आहे की अयोग्य?
म्हणा तितकं योग्य झालेलं नाही आहे. नागरिकांच्या ज्या मू मूळ गरजा आहेत किंवा काय अडचणी आहेत ते सोडवायसाठी ते अवेलेबल होत नाहीत.
अ, तुम्हाला मग आता उमेदवार म्हणून कोणता उमेदवार अपेक्षित आहे, अ, जो आपल्या विकासाच्या गरजा पूर्ण करेल?
सध्या आमचे मित्र काय भाजपचे कार्यकर्ते, त्यांचा एकूण वागणूक, लोकांना सहकार्य करण्याची इच्छा चांगली दिसते, तर त्यांनाच निवडून यावं अशी आमची अपेक्षा आहे.
अ, त्यांचं नाव आपण कृपया सांगू शकाल?
मुळे साहेब नाव माहीत.
ओके. अ, आपण आणखी एक प्रभाग क्रमांक चौदा मधीलच, अ, नागरिक आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की एक महापालिका म्हणून विकासाचं जे नवीन पर्व असतं किंवा नवीन नवीन आपण ज्याप्रमाणे वेगळी टेक्नॉलॉजी अव-, अवलंबतो किंवा आत्मसात करून घेतो, तर त्याचप्रमाणे एक भावी नगरसेवक म्हणून त्यांना या प्रभागात काय विकास अपेक्षित आहे किंवा विकासासाठीच्या त्यांच्या वेगवेगळ्या, अ, कल्पना काय असतील?
नमस्कार, मी संजय कारेकर. वार्ड क्रमांक चौदा गावभागमध्ये तशा बेसिक गोष्टी आहेत, पण ज्या मूलभूत गरजा म्हणला तर आत्ता रस्ते किंवा जे पुराचा प्रश्न आहे आणि त्याच्यानंतर मोठा आता सध्या जो प्रश्न वरती की भटकी कुत्री किंवा ज्या बेसिक गोष्टी आहेत याच्यावर महापालिकेनं जास्त लक्ष दिलं पाहिजे. आता आपल्या इथं दोन वर्ष झालं आयुक्तांच्या ताब्यात कारभार असल्यामुळे थोडंसं हे कमी पडतं आहे, पण आपले जे काय आता भाजपचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे पहिले नगरसेवक म्हणा किंवा आत्ताचे आपले उदय वगैरे, हे ह्या गोष्टीचा पा पाठपुरावा करत असतात. फक्त हे आम्हाला एवढंच नागरिकांच्या गोष्टी की बेसिक ज्या नागरिकांच्या ज्या अ, सुविधा आहेत की बाबा रस्ते चांगले असावे, पाणीपुरवठा चांगला असावा, लाईट असावी किंवा हे भटके कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा, ह्याच अपेक्षा आहेत आणि त्या ह्याही भाजपचे कार्यकर्ते पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे.
अ, म्हणजे अ, ह्या स- अ, अ, ज्या प्रभागातल्या मूलभूत गरजा आहेत तर त्या बऱ्याच काळापासून प्रलंबित राहिल्या होत्या, त्या मागच्या नगरसेवकांनी अ, पूर्ण केलेल्या नव्हत्या. पण भावी नगरसेवक जे निवडून देतील ही लोकं, तर त्यांच्याकडून त्यांना या सगळ्या गोष्टींची अपेक्षा आहे. अ, आपल्याला काय अपेक्षित आहे आणि नगरसेवक कसा असावा आणि कोण असावा, म्हणजे तुमच्या अ, इच्छा काय आहेत त्या संदर्भात?
नगरसेवक स काय कायम संपर्कात असावा आणि झालेल्या सुधारणा आहेत त्या म्हणजे चांगल्या झालेल्या आहेत आत्तापर्यंतच्या. ह्याच्या पुढं आणखीन सुधारणा व्हायला पाहिजे.
एक अ, नगरसेवक भावी असावा, कोण असावा, तर ह्याच्यासाठी एक तुम्ही कोणतं नाव सुचवू इच्छिता का की तो बाबा ग्राउंड लेवलला येऊन आपल्यासोबत काम करतोय, रोज तुमच्या संपर्कात असतो, असा एखादा अ, व्यक्ती जो इच्छुक आहे किंवा तुमच्याकडून कोणाची मागणी आहे?
उदयमुळे हा नेहमी संपर्कात असतो आहे आणि तो नगरसेवक व्हावा अशी इच्छा आहे.
म्हणजे तुमचं मत भाजपला, त्याचप्रमाणे उदय मुळेंना असणारच आहे.
भाजप. हां.
Okay, thank you.
Hindi में बोला तो समझ में आएगा था, मराठी में नहीं।
अ, अ, आप ये जो इलेक्शन अभी अ, चल रहा है, मतलब आने वाला है, तो कल डिक्लेयर हो गया उसका अ, जो डेट है वो सब, तो आप ये जो इलेक्शन है तो इनको किस एंगल से देखते हो? मतलब नगर सेवक जो रहेगा अ, वो कौन से टाइप का रहेगा, मतलब क्या उनके कारपोरेट जो है ना, तो उनके पास से आपकी अपेक्षा क्या है?
हाँ, उसके पास मेरा अपेक्षा यह है कि यहाँ मैं पिछले छः साल से आया हूँ तो बहुत ही अच्छा है। इधर का परिसेवा वगैरह सभी अच्छा है। थोड़ा सा और भी इम्प्रूव करना ज़रूरी है, ऐसे कि थोड़ा साइड में, रास्ते के साइड में गार्डन में पानी जमता है, उसको अच्छे से सफाई करना चाहिए। और भी इस ग्राउंड में जो इतना धूल होता है, इसमें थोड़ा सा घास होता तो अच्छा होता है। <clears throat> मतलब मेरा जो अभिज्ञता है वो अच्छा है। मैं छः साल से रहा हूँ, मतलब sangli बहुत अच्छा सिटी है और इसका परिसर भी अच्छा है और इसको भी अच्छे से और भी लेना चाहिए।
हाँ हाँ हाँ, तो आपका, आप जो भी वोट करेंगे, मतलब आपका इधर वोट रहेगा, तो आप वोटिंग किसे करेंगे?
वो तो हमारा मन की बात है, जो उसको अच्छा लगेगा उसको।
अ, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक।
अ, अ, प्रभाग क्रमांक चौदा मधील नवसंदेश बोळ या ठिकाणी आपण उभे आहोत. हा बोळ पहिल्यापासून आपण पाहतोय की हा पूर्ण असा वहिवाटीचा रस्ता आहे. पूर्ण वहिवाट या ठिकाणाहून मारुती रोडचा तो हर्बट रोडचा मुख्य रस्ता आणि तरुण भारत याच्यामधला जो दुवा साधणारा रोड म्हणजे हा नवसंदेश बोळ आहे. या ठिकाणी देखील बऱ्याच अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. अ, येथील एक दुकानदार आहेत, अ, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की इथला विकास सत्ताधाऱ्यांच्याकडून कशा पद्धतीने झाला होता किंवा न-, नवीन जे, अ, भावी नगरसेवक येतील तर त्यांच्याकडून त्यांना काय अपेक्षा आहेत. नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव संदीप चव्हाण. मी राहतो आहे कापडपेठेत.
सत्ताधारी काम केल्यात का नाही ह्याच्यापेक्षा की नाही जे आपले जे स्थानिक आहेत ते येऊन आपल्या मदतीला कसं उभारतात हे महत्त्वाचं आहे. नगरसेवक हे त्यांच्या परीनं त्यांच्या लेवलनं काम करतात. तर आता भागातल्या अडचणी म्हणा, कचरा उठाव म्हणा, आपले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत उदय मुळे, यांना फोन केल्यावर तिने स्वतः येऊन जयश्री टाकी बसला कचरा म्हणा किंवा तिथले जे आता तिथं मुतारी सोय आहे खरं तिथं पाण्याची सोय नाही, त्याचं सातत्यानं पाणी पुरव पाठपुरावा करणं, पार्किंग स्वच्छ करून घेणं, असं बरंच तिने पुढं होऊन स्वतःहून केले सत्तेत नसताना.
अ, सत्तेत नसताना उदय मुळे यांनी बरेच या ठिकाणी विकास काम केलंय, तर आपल्याला अ, भावी उमेदवार म्हणजे या भागातला नगरसेवक म्हणून कोण अपेक्षित आहे?
उदय मुळे चांगलेच आहेत.
अ, या ठिकाणी आपण पाहतो की पार्किंगचा प्रश्न फार मोठा आहे. लोकांना रस्त्यावर गाड्या वगैरे पार्क कराव्या लागतात, तर त्याच्या संदर्भात काही हालचाली या ठिकाणी झालेल्या आहेत का?
आता भावेनाट्य मंदिरासमोरील पार्किंग महापालिकेचं आहे, खरं त्याला रस्ता हा जयश्री टाकीचा रस्ता आहे.
चा हा जो भाग आहे तर तो आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी पार्किंगची खूप मोठी समस्या आहे. लोकांच्या गाड्या रस्त्यावर पार्क होत असल्यामुळे अ, वाहतुकीला एक प्रकारचा अडथळा निर्माण होतो. मागच्या वेळी अ, गाडगीळां सुधीरदादा गाडगीळ आमदार अ, यांच्याकडून पा- मागणी करून करून अम, अ, प्रभाग चौदा मधला जो आरवाडे हायस्कूलच्या पाठीमागचा भाग आहे तर तो अ, विकसित करून घेतला. तो रोड त्यांनी बऱ्याच वर्षापासूनचा प्रलंबित होता तर तो तयार करून घेतला. उदय मुळे यांनी आपल्या अ, दादांच्या फंडातून पाठीमागे लागून हा न- रस्ता चालू करून घेतला किंवा अ, पार्किंगची जी गैरसोय होत होती हर्बट रोड रस्त्याला तर ती आता नागरिकांचं पार्किंग घराच्या पाठीमागं होत असल्यामुळे बऱ्यापैकी तो अडथळा दूर होतोय. त्याचप्रमाणे अ, नवसंदेश बोळ आणि हर्बट रोडचा इतर रस्ता तर येथे देखील भावे नाट्यगृहासारखा मोठं सुप्रसिद्ध नाट्यगृह असल्यामुळे इथे बरीच नाटकं अम, होत असतात आणि त्यामुळे पार्किंगचा फार मोठा प्रश्न इथे उद्भवतो. तर या समस्येवर उपाययोजना काय झाली आहे का?
उपाययोजना म्हणजे भावेनाट्य मंदिरासमोर पार्किंग आहे, त्या पार्किंगला महापालिकेचा रोड नाही आहे. त्या जयश्री टाकीला लागून जी जागा आहे ती जयश्री टाकीच्या मालकीची आहे, मग तिने मध्ये बंद करायला ते मग आपलं उदय मुळेने रिक्वेस्ट करून त्यांना ती वाट मोकळी करून दिला, नाहीतर त्या समोरच्या पार्किंगला रस्ता नाही आहे, टू व्हीलरसुद्धा जाऊ शकत नाहीत. आणि त्याच्या पलीकडे ती कॉम्प्लेक्सवाल्यांनी तिथं गेट बांधलेलं, म्हणजे आत कोणी जाऊ नये म्हणून, ते उदय मुळेने सांगून ते गेट काढून घ्यायला लावलं. म्हणजे उदय मुळे फोन केल्या केल्या येऊन समस्या जाणून घेऊन सोडवायचा प्रयत्न करतात.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.